विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या हालचालींना वेग आलाय. त्यातच दोन युत्या आणि सहा पक्ष असल्यामुळे सगळंच गुंतागुंतीचं होऊन बसलंय. यातच निकालानंतर लगेचच मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न उपस्थित झाला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून देवेंद्र फडणवीसांच्या नावाला मुख्यमंत्री पदासाठी समर्थन आलं असलं तरीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे कोणीही स्पष्टपणे सांगत नव्हतं आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेची उत्सुकता शिगेला पोहोचली. त्यातच काल पत्रकार परिषद घेत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही संकेत दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल पत्रकार परिषद घेत मी माझी जबाबदारी अगदी प्रामाणिकपणे पार पाडली, लोकांचं भरभरून प्रेम मिळालं, बहिणींचा लाडका भाऊ बनू शकलो हे माझं भाग्य आहे असं सांगत मतदारांचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं त्यांनी आभार मानले. मी नाराज नाहीये, उलट मी लढण्यासाठी सज्ज आहे आणि माझ्यावर जी जबाबदारी सोपवण्यात येईल ती मी आनंदाने स्वीकारेल, मरेपर्यंत जनतेसाठी काम करेल असं वक्तव्य करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझं पंतप्रधान नरेंद्र मोदींशी आणि अमित शहांशी फोनवर बोलणं झालंय आणि ते जो काही निर्णय घेतील तो मान्य असेल आणि शिवसेना कायम त्यांच्या पाठीशी असेल असं मोठं विधान करत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून माघार घेतल्याचं जाहीर केलं. ते स्पष्ट काही बोलले नसले तरीही त्यांनी स्पष्ट संकेत या पत्रकार परिषदेतून दिले आहेत. पण एवढ्या सहजतेने एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावर पाणी का सोडलं याची चर्चा आता राजकीय वर्तुळात होताना दिसते. यामागे काही राजकीय समीकरणं आहेत की शिंदेंनी हे पाऊल नाईलाजाने उचललं असे प्रश्न उपस्थित होत आहेत. बंडखोरी न करता मुख्यमंत्री पदावर सोडलेला दावा शिंदेंना भारी पडेल का, की हे त्यांच्याच फायद्यामध्ये राहील, हा प्रश्नही आहेच. तर आता भाजपला सरकार स्थापनेसाठी आणखी 4 आमदारांची गरज आहे. हे एकनाथ शिंदेंना माहिती आहे की महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळवण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा काढून घेतला तर भाजपला केवळ 4 आमदारांचीच गरज भासणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपला एकूण 132 जागांवर यश मिळालंय. महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी 145 आमदारांची गरज आहे, म्हणजे भाजपला आणखी 13 आमदारांची गरज भासणार आहे. या निवडणुकीमध्ये 2 अपक्ष विजयी झाले आहेत. याशिवाय छोट्या पक्षांनीही 10 जागा जिंकल्यात. समाजवादी पक्षाचे 2 आमदार आणि माकपचा 1 आमदार सोडल्यास भारतीय जनता पक्ष यापैकी 7 आमदारांचा पाठिंबा सहज मिळवेल. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला सरकार स्थापनेसाठी केवळ 4 आमदारांची गरज भासणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची जाण असलेल्यांना हे माहिती आहे की 4 आमदार जमवणं अवघड काम नाही. समाजवादी पक्ष आणि सीपीआयचे आमदारही भाजप सरकारला पाठिंबा देण्याची शक्यता आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी फारशी सौदेबाजी करण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे त्यांनी शांततेचा मार्ग स्वीकारला.
गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या प्रकारे घटना घडल्या ते पाहता भाजप वगळता अन्य कोणत्याही नेत्याला आपल्या पक्षाच्या आमदारांवर विश्वास नाही. इथल्या राजकारणामध्ये काहीही अशक्य नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. शिवसेना महायुतीमध्ये जाणं असो किंवा नंतर दोन तुकडे होणं असो, अजित पवार 2019 मध्ये काकांची बाजू सोडून 80 तासांच्या आत पुन्हा येणार, अजित पवार तुम्हाला तुमचा पक्ष तोडून महायुतीमध्ये सामील व्हावे लागेल, या सर्व घटना अचानक घडल्या आणि हे घडल्याचं कोणालाही समजलं नाही. 2019 सारखी उद्धव ठाकरेंची रणनीती आज त्यांनी स्वीकारली तर त्यांच्या पक्षात आणखी एक शिंदे केव्हा उदयाला येतील हे एकनाथ शिंदे यांनाच माहित नसेल. सत्तेच्या लालसेपोटी पक्षाचे सगळे खेळ खेळू लागतात तेव्हा पक्षाचे आमदारही नैतिकता बाजूला सारतात. एकनाथ शिंदे हे समजूतदार आहेत आणि त्यांचे जुने मित्र उद्धव ठाकरे यांच्या मार्गावर न जाण्यासाठी त्यांनी मनाची समजूत घातली. एकनाथ शिंदे हे जर मुख्यमंत्री व्हायचे यावर ठाम राहिले असते तर उद्या त्यांना काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत जावं लागलं असतं. विचारधारेशी तडजोड केल्याने उद्धव ठाकरे यांचं काय झालंय ते आपण चांगलंच पाहत आहोत. लोकांमध्ये त्यांची ओळख किंवा पक्ष नव्हता. बाळासाहेब ठाकरे यांचं रक्त असूनही आज जनतेने त्यांना विचारधारेमुळे नाकारलं आहे. कदाचित या सगळ्यांचाच विचार करून एकनाथ शिंदे यांना बंडखोरी करण्याऐवजी तडजोड करणं बरं वाटलं असावं. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या वन इंडिया या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.